अवचितवाडी.
अण्णा सदाचा बारबाट आहे आज, जायचं का नाही?
हा काय
भला काम राहीत काय भाऊ, कशी गेलेलाच आहे, बोकड नाही का?
जत्रा
आईला मला माहित नाही.
बघा आता राजाला दिवाळी माहित नाही,
आईला ते जाल्या कुठं गावात दिसणार, मला तुम्ही सांगितलं असतं तर.
श्यामा जाल्या. अरे बाबा, कालपासून सदाचा पिसरा धरून तिकडे येतो, मटण म्हणल्यावर तो कालपासूनच आहे.
हा
त्यांनी सादाच्या हातात बोकड बघितलं आणि ज्योत तिथून पुढं गोल झालाय, सादाला सोडलंच नाही.
आता ती येत नाही. त्याने
सादाचं दळण फिळण सगळं त्यांनीच घेऊन गेलं.
जाल्या तसाच आहे, तुम्हाला जिकडे घुगऱ्या ना तिकडे उदो उदो असतो त्याचा कायम.
तो कालपासून पिसोरा धरूनच आहे भाऊ त्याचा तो.
होत होत नाही, जाल्याला आवड आहे. अण्णा काय माहिती आहे का, जाल्याला आवड आहे खाया प्यायची जरा, आणि त्याला आहे ना नॉनव्हेज वगैरे आवडतं, आणि त्याला सार्वजनिक कामाच्या ठिकाणी ना काम करायला लय आवडतं.
मला कसं म्हणला नाही पण जाल्या खुशाल राव आईला.
हा अशा
मटण म्हणल्यावर त्याने चित्र सोडून
हा ना राव, म्हणजे मला म्हणल्याशिवाय जायच नाही कुठे, तो कसं काय सटकला काय माहिती.
तू जर गेला तर वाटेदार नाही व्हायचा त्याच्या मटणात.
हा ते खरंच आहे म्हणा.
नाही पण काम करते आगावे बहीण पण काम करते. आज सध्याला काहीच करू देणार नाही ते, बोकडं कापण्यापासून येणार नाही.
होय
काय व इथं बसले का तुम्ही? सारं गावभर तुम्हाला हिंडून पाहिलं मी, सारं गावभर शोधिते. हा, आणि तुम्ही इथे येऊन बसले खुशाल.
झालं काय पण?
आणि काय हो deputy, हा का अण्णा तुम्हाला पण नाही का समजत बरं? हा माणूस घरामध्ये कवडीचं काम करत नाही, ह्या माणसाला इथं घेऊन बसा त्या.
आम्ही का बोलावले त्याला हो?
आम्ही कशाला घेऊन बसलोय ते, पळे उठ.
त्याला आम्ही काय बोलून नाही घेत बाबा.
बायका पार पाऱ्यापर्यंत यायला लागल्या तुमच्या आम्हाला बोलायला, कशाला रे घरचे काम करीता, पळे चल जाय.
काय आरोप आहे? अरे आरोप नको आमच्या वे बाबा.
काय बारीक काय बोला त्या, चला निघा.
अरे काय माणसं आहे का काय ते, हे बायका खुशाल यांच्या पारापर्यंत यायला लागल्या.
काय आता
अहो हे काठाळे घरी कामच करीत नाहीत, यायचं नाही तर काय
याला मोकळा इथं बस ती बाबा आपल्यालाच बोलून
आपल्यालाच बोलायला बघा ना.
नुसतं गिळायला घरात यायचं काम नको, धंदा नको, काय नको, नुसतंच भटकायला पाहिजे. काय म्हणते मी?
बसली काय?
काय हो शामराव, का बरं बडबड करत चालली एवढी?
तिकडे मनावर घेते, जाऊ दे तू.
का बसा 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 ना बसा.
बसा.
चालले कुठं? वा इकडं, लगेच लागले बसायला तिथं. हा काय बोलत होते?
2 मिनिटं बोलत होतो एवढं.
आता तिथं आवरलं असेल सर काम धंदे, ती बसली काम धंदे करून. तुम्हाला नाही काय काम काम धंदे? वा घरामध्ये, चला निघा पटकन.
अगं पण एवढं काय झालं Surekha?
अगं बाई तुला काय सांगू, हा माणूस सकाळी जेवण केलं का उठला गावामध्ये फिरायला, दुपारी जेवायला आलं का पोटावरून हात फिरवला, चोळलं पोटकत चालला माणूस गावामध्ये फिरायला, तर रात्री झोपेपर्यंत माणूस घरी नाही.
मग काय धुणे भांडे करायचं काय मी घरामध्ये? चल
हो येतो परत, आणि काय वाटबीट बघू नको परत यायची.
चला.
चला पुढं.
काय यांचं बाई.
तुला सांगतो, तू आहे ना गावामध्ये माझ्याशी व्यवस्थित बोलत जाय.
व्यवस्थित म्हणजे?
काय गरज होती तुला तिथं आबा, तिथं deputy, तिथं तो Yogya. कालची एक तर पोरा तिथं माझी तू इज्जत घेतली. गावात काही बोलायची पद्धत असते का नाही?
आणि काय हो, काय पद्धत असते का नाही? मग तुम्हाला कोण सांगते गावभर भटकायला?
भटकायला भटकायला जातो का मी? गावात काही कामं असतात, काय चाललंय गावात काही नाही कळतं आपल्याला. आणि आता तिथे त्या तू कोण दारात एक मिनिटं नाही उभा राहिलो मी बोलायला. बिचारी जनावर इथं नसतो, मुंबईला असतो म्हणून म्हटलं 2 मिनिटं बोला तर लगेच.
तुमची बायको कुठं असते?
माझ्या बाई घरीच असते दिवसभर. कुठं असते
घरीच असते ना? हा, तुम्हाला त्या सुगंधाचा नवरा घरी नाही तिची काळजी आहे, पण स्वतःची बायको घरी असते, त्या बायकोला करमणुकीला काय हाय नाहीये. मी घरातून कुठं बाहेर तरी जाते का? हा, तुम्ही तरी सारं गाव भटकून येतात, मग तुम्हाला नाही वाटत असं का आपल्या बायकोला घरामध्ये लेकरू नाही, बाळ नाही, काही करमणूक नाही, आणि माहेरी जायचं म्हणल्यावर माहेरी जाऊ देत नाही, मग मला नाही बोर होत का हो? तुम्हाला सुगंधाची काळजी आणि स्वतःच्या बायकोची काळजी नाही?
आता काय केलं काय तुझ्या पैसे ना दिवस रात्र मी इथं का कुठं दुसऱ्या गावाला जातो मी?
कशी दिवस रात्र म्हणे. हा, डॉक्टरांनी एक तर सांगितलंय की बाबा लक्ष द्यायचं, हे करायचं, ते द्यायचं सोडून, ते दिलं सोडून. हा, 4 वर्ष झाले आता आपल्याला लेकरू बाळ नाहीये, तिकडे नाही लक्ष तुमचं.
लक्ष द्यायचं मग आता 4 वेळ झाले पाहणं आलं, त्याला मी काय करू? हा, मी काय लक्ष देत नाही का तुझ्याकडं?
काय लक्ष देता, गावभर भटकत बसता आणि लक्ष देता म्हणे.
आता काय आपल्या हातात आहे का? देवाच्या हातात असतं ते.
देवाच्या हातात नसतंय, आपल्याच हातात असतंय. आपण आपल्या बायकोची काळजी घेतली, आपली काळजी घेतली ना तर बरोबर आपल्या आपल्याच हातात असतंय ते, लोकांच्या आणि देवाच्या हातात नसतंय. कळलं का?
मग काय करू मी? तू म्हणते आता मग
मला बाकी काही सांगायचं नाही, तुम्ही कपडे काढा आणि घरात व्हा. आता
आत्ता लगेच
तुम्हाला ना तर तेवढं सुचतंय, कपडे काढून ठेवा आणि घरातून आता बाहेर जायचं नाही. तुमचे कपडेच लपून ठेवते मी, अजिबात जायचं नाही.
बाहेर जायचं नाही
आजपासून तुमचं गावात जाणं बंद, आजपासून तुमचं मित्रांमध्ये भटकणं बंद, आजपासून तुमचं सुगंधाच्या घरी जाणं बंद. वा घरात
म्हणजे तुम्हाला काही जेलमध्ये ठेवल्यासारखं करते काय? अजिबात जमणार नाही तर तुला सांगून ठेवतो मी. हा, मी ऐकत नसतो काही.
अजिबात नाही, ऐकत नाही तुम्ही.
हा,
पटकन लवकरच कपडे काढायचे आणि वा घरात.
हा,
बऱ्याच दिवसांनी तमाशाचा योग आहे. 2 वर्ष झाले तमाशा नाही रे.
तमाशाच नाही.
आपण आहे ना चांगलं बरबाटही सटकू साधाची कंदुरी ना आणि
त्याची कंदुरी आहे. अण्णा तुम्हाला सांगू का, कंदुरी झाली का संध्याकाळी तमाशा म्हणजे योग जुळून आलाय सगळा असं.
जमत.
कुठे चालले?
राहिला आलं बाबा हे. काय नाही, काय चालूत घरी.
घरी?
हे शाबाकर जाऊ का, आम्ही चाललोय जत्रेला, तमाशा आहे, कंदुरी बरबाट बिरबाट. हे घी त्याला बी घी अड्याला मागे.
ना कशाला म्हणले त्याला तुम्ही?
हो,
अहो मगाशी बघितलं ना तुम्ही त्याची बायको त्याला कशी घेऊन आली. अहो बाडबाड करते बायको, आपल्याला बाडबाड करीन ती.
सगळ्यांच्या बायका बडबड करत असतात, पण बायकोला कसं मुठीत ठेवायचं नवऱ्याला चांगलं माहिती असतं. तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका.
हा,
संध्याकाळी जायचं होय, म्हणजे तमाशा तंदुरी बिंदुरी सगळं मजा आहे होय.
संध्याकाळी म्हणजे आम्ही 4ला निघणार आहे भाऊ बरं का. आणि तू हे बनवलं का म्हणे असा?
ती मी लय बाहेर हिंडतो म्हणून तिने शर्ट ठेवलेलं पण माझा.
बघा आता. आणि तुम्ही म्हणता याला कंदुरीला घेईन, याला जत्राला घेईन, याला तमाशाला घेईन, कसं घ्यायचं?
हो मी येतो ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
अरे बनवल्यावर येतो का काय चव घालतो काय आमची?
नाही, तुम्ही नका टेन्शन घे, मी बरोबर हजर होतो. तुम्ही तयारीला लागा आणि तमाशा तिकीट बिकीट पहा बरं का.
हे येऊ दे येऊ दे.
येतो ना मी अण्णा.
बरं जा ये, 4ला बरोबर ये.
अण्णा आपलं हा, करू सगळं कमी करू.
जाय जाय जाय, तुम्ही कशाला म्हणायचं त्याला राव. नानी येईन ना 5 वाजेपर्यंत?
हा मला नाही.
मला ते ना.
चला ना, कोण बसली?
अरे आलं बाबा गचपण नाही. इतक्या लवकर कुठे आला?
दिवस कुठे आहे श्यामा अजून?
अरे 2 वाजले श्यामा, आपल्याला 5 साडेपाच ला जायचंय.
अरे थापडलं बरं.
त्याचं बरबाट म्हणलं ना त्याच्या जिभेला सप लागत आहेत. <laughs> आईची गेलाय बाबा.
अण्णा मी आता नाही जाणार भाऊ, बायको आहे ना, मी जर आता घरी गेलो ना तर मला बाहेरच येऊन द्यायची नाही परत, डायरेक्ट नजर काही देतो ठेवीन आपण आधी मी थांबवतो इथंच, मग जाईन.
हं? अरे भाऊ 3 तास कुठं बसवतो, मला घरी जाऊन यायचंय अजून. हा अण्णाला आराम करू दर्शन.
काय हो? हं? आलेच का? एवढं तुम्हाला घरामध्ये बसून ठेवलं आणि काय हो? हे कोणाचं घातलंय?
कोणाचे कपडे घालून आला?
हिने माझा शर्ट लपून ठेवला. मग मी तुम्ही म्हणले काय उघडा येतो का, मग मी घरातून निघालो बनेलवर आणि बाहेर पाहिले मी योग्याच्या वल्लीवर टी शर्ट वाढत होता, वाढला घात घातला माझी.
बाई काही वाटत नाही ह्या माणसाला. गावभर फिरतात म्हणून यांचे कपडे लपून ठेवले, हे लोकांच्या वल्लीवरचे कपडे ओढून आणून घालायला लागले, पळायला लागले गावांनी. काय काय हो deputy, तुम्ही काय यांना काय पगार बिगार देता का काय? हा जेव्हा तेव्हा बघितलं का अण्णा deputy अण्णा deputy. हा नेमके आहे काय? हा का हो, तुम्हाला काहीच वाटत नाही का?
हे
त्या अण्णांचं
अरे हे बाई, अरे किती बोलत तू, आम्ही त्याला का बोलितो तेच म्हणतोय, घरात किरकिर करते बायको म्हणून ते येतंय राव. हे बरं आहे का तमाशा आता ह्यो?
घरात किरकिर करते, काय वाटत का तुम्हाला? हा अण्णांचं काही का होत नाही, अण्णांचे पोरं नोकरीला आहे, अण्णांचं सगळं जागेवर आहे आता. हा त्यांना काही कमवायची गरज नाही. deputy चं पण बरोबर आहे, राजकारण करताय, सगळं काय घरामध्ये व्यवस्थित येत आहे, तुमचं काय
मी नागरिक आहे गावचा, पाहावं लागत गावात काय कमी काही जास्त. मग आमच्यासारखी लोक तर मग deputy ला सांगतात की गावात हे कमी हे जास्त आहे, मग तसे काम करतात ते त्यांनी कुठं कुठं जायचं.
हे कठाळ्या, घरचा परपंच बघून गावाचं बघ ना, आम्ही आहेत ना गाव गाडा चालायला. हा काय करतो रे तू इथे येऊन? सुगंधाचं दारपीठ इथे येऊन बस. आणि तुम्हाला सांगू का खरं कारण काय यायचं? तो म्हणतो माई बायको घरी गेली का किर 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 करती, मला घरी बसून देत नाही आणि नुसती डोक्याला ताप करते, म्हणून मी येत होतोय.
असं आहे काय?
हो deputy तुम्ही मिटवायचं सोडून वाढू राहिले राव.
अहो, अण्णा सोन्यासारखी बायको आहे, एवढी प्रेम करणारी.
खरं बोल.
मला सांगा, बायकोने नवऱ्यासंग वेळ घालवायला मिळाला म्हणून टी शर्ट लपून ठेवला आणि ह्यो माणूस शर्ट लपून ठेवला आणि दुसऱ्या टी शर्ट घालून येतो. अरे अशी बायको मिळायला भाग्य लागत येड्या.
माणूस आहे बाई, या माणसाला जरा सुद्धा काही समजत नाही, लाज नाही लज्जा नाही. होता का नाही आता घराकडं? हा
आणि तुम्हाला सांगू का, ह्या बाईमुळे खरंच ह्यो टिकलाय, नाही तर आता पण याच्यावर तुळशी पत्र असती. जाफळ येड्यावर नको करू.
चला वा वा पुढे
आता मला काय धरून येत काय तू आता फारा
ती बाई कुशाली इथपर्यंत आली.
धरूनच
फारा ओढी ती मला. हा गावात इथं आहे का नाही मला काही?
अरे यो श्यामे पार बायकोचा बैल झाला भाऊ.
तुम्हाला सांगतो, आपल्या अंगलट आला असतं म्हणून फिरिलं, नाही तर ती बाई आपल्या मागच लागली असती.
I I I I
काय बोलू राव, पगार देता का आणि काय देता? हे बायकोचे बैल झाली ते. आपल्या बायका जर ह्या बायकाच्या समाज त्याच्यात आलं ना, आपल्या बायका बी तशा वागत्या.
I I I लय वाडा वाडा बाय बाबा.
तुम्हाला सांगतो, याला बोलायचं नाही. संध्याकाळी आपलं 5 साडेपाचला गपचूप निघून जाऊ.
नको यायला खरं भांडण घेतलं त्याला बाबा.
मी करतो आराम जर शिक थोडं.
नको हा तुम्ही आराम करा.
हा काय येता जेवायला घरी संध्याकाळी?
नाही नाही नाही, आता मी पडतो नाही पाणी गेला तर नाही, मलाही वाटत तुमची भूक ठेवतो मी.
बारबाट बारबाट म्हणले तुम्हाला.
इथं या.
काय हो, हं? मी तुमचा शर्ट लपून ठेवला तर तुम्ही हे टी शर्ट घालून गावामध्ये पळायला लागले काय? आता मी ऐकणार नाही, मी आता अजिबात ऐकणार नाही. काढा काढा हा टी शर्ट आहे काढा आणि ही पॅन्ट आहे काढा.
काय? ए Surekha, काय येडबीड लागलं काय तुला? पायजमी काढून घेशील, मी काय अंडरपॅन्ट थांबू काय मग?
घरातच आहे ना तुम्ही आता, अजिबात तुम्ही घराच्या बाहेर जायचं नाही.
अगं लोक काय म्हणतील?
लोक बघणारच नाही तर लोक काय म्हणणार आहे? तुम्ही घरात आहे, लोक घरात येणार नाही आणि तुम्ही बाहेर जाणार नाही. तुम्ही पहिली पॅन्ट काढा, काढा म्हणते ना मी.
अगं ऐक जरा, तू जास्त नको करू.
आता तुम्ही काढता की मी काढू?
काढतो मी, तू ऐकणार आहे का?
हा.
Surekha, ए Surekha, अयो बाई, या शामरावला काही अक्कलच नाहीये.
अगे थांब ना, काय झालं?
अहो काय थांबा तुम्ही, काय आणखी बाहेर आले? हे खरं नाही बाई यांचं.
आओ
थांब ना Sugandha, थांब ना.
अहो काय हो, हं काही लाजबीज वाटते की नाही? हा कपडे घातलेले नाही काय नाही तरी सुद्धा त्या बाईच्या पाठी मागे चालले. नशीब तरी त्या बाईला तरी लाज वाटली. वा घरात.
आता तूच काढले कपडे माझे, मी काय असं बसलोय का?
मग आतमध्ये जायचं सोडून तिच्या मागे चालले आणि आवाज देते तर तुम्ही घरात वा बरं पहिले.
माझ्या ध्यानातच नाही आलं माझ्या अंगावर कपडे नाही म्हणून. ती आवाज देत आली तुला, म्हणलं काय काम आहे काय माहिती म्हणून गेली वाटत.
काय माणूस बाई, चला चला घरात चला म्हणते ना. काही वाटत नाही बाई ह्या माणसाला. हा खुशाल त्या बाईच्या समोर बिना कपड्याचे गेले, काय लाज लज्जा आहे का नाही? नशीब त्या बाईने तरी लाज धरली.
काय करू मग, तूच माझे कपडे काढून घेतले काय? मला हौशी काय असं बाहेर जायची?
मी जरी कपडे काढून दिले तर मला आवाज द्यायचा नाही, मी घरातच होते ना, का लगेच तिनं आवाज दिल्याबरोबर लगेच पळाली बिना कपड्याचे.
तसं नाही झालं ते, मी इथं होतो बसलेलो, ती आली टपक्यान, ती पाहिलं आणि घाबरून पळाली म्हणून मी म्हणलं मी शामराव ते असं म्हणून मी आवाज देतो, थांब थांब म्हणत होतो तिला.
काय माणूस आहे बाई. पण आता याच ठिकाणी जर दुसरे कोणी पाहुणे रावळे आले असते तर काय वाटलं असतं?
हा मग मी तेच म्हणतो, तुला काही वाटत का नाही? मला कपडे नाही घालायला कोणी आलं मग गाव घरात काय म्हणते लोक? हा कपडे आहे का नाही शामरावला?
थांबा, हो थांबा, देते मी कपडे. आणि असे बिना कपड्याचे नका, पण कपडे देते. त्याचा अर्थ असा नाही कपडे घालायचा का तुम्ही बाहेर जायचं, कळलं ना?
हा
हा कपडे घालून इथंच बसायचं. आणते कपडे.
डोक्याला वैताग झाला या बायाचा, कपडे बी घालायला द्यायना. जाऊ दे, देते ना आता, घालून बसा गपची.
काय म्हणले?
नाही कपडे आणती ना म्हणलं. हा
हा घ्या.
हा घाल तुम्ही.
आणि पण कुठं जायचं नाही, दार सोडून बाहेर जर गेले तर हे अंडरपेअर बनेल नाही, हे काढून घेईन तुमचं.
ए काय बोलती, काही कळतं का तुला?
जायचं नाही सांगितलं तर जायचंच नाही, घरातच लक्ष द्यायचं.
हा नाही जात मी कुठं जाता, इथंच बसतो. आयला झोप आहे ना बुवा, सवयच नाही दुपारी झोपायचं आपल्याला. आयला झालं तिकडं मजा करीत असन, पत्ते खेळत असन मस्तपैकी, गावात डाव रंगला असन. या सुरेखेने पार माझं जीनच मुश्किल करून टाकलं बुवा. कारण मला बी मला घरात काय करू काय कळा ना मला.
ओ ओ ओ, हे काय करताय? उतरा खाली, उतरा खाली उतरा. काय करत होते? काय माणूस आहे हा? गावात जाऊ नाही दिलं म्हणून काही हे असं करताय का?
काय करू मग मी?
तुम्हाला काय समजतं का नाही? माझा काय थोडाफार तरी विचार तुमच्या डोक्यात येतोय का नाही? काय करू आता मी? समजतं की नाही तुम्हाला काही? तुम्ही यावर इकडं थांबा 2 मिनिटं. कुणी आहे का नाही? काय कर Yogya इकडे, योग्या इकडे इकडे.
कशाला बोलवते कोणाला तू?
तुम्ही शांत उभे राहा,
या काय
काय हो?
शांत. तू एक काम कर, जा बरं गावातून 2-4 जण कुणी असेल तर पटकन बोलून घेऊन ये.
अहो पण काय झालं?
अरे बाबा तुला नंतर सांगते, जाय बरं पटकन.
कोणाला घेऊन येऊ?
अरे जे कोणी गावात असेल बाबा, 2-4 माणसं आण रे बाबा, तू आण.
आणतो आणतो आणतो.
आणि तर मला लय टेन्शन आलंय. चला तुम्ही घरात पाणी घ्या, चला पाणी पाजते मी तुम्हाला, चला.
झालंय काय तुला नेमकं? मला कळणार का मला शेड्यूल करते तू? तू माझा हात सोड ना.
नाही नाही, तुम्हाला जर काय कमी जास्त झालं तर मी काय केलं असतं बरं?
अगं तू माझा हात सोड, मी काही नाही करत.
नाही नाही, कोणीतरी आल्याशिवाय मी तुमचा हात अजिबात सोडणार नाही. तुम्ही इथं शांत बसा बरं, मी तुम्हाला पाणी आणते. शांत बसा. बस बसा तुम्ही इथं.
काय झालं?
बघा ना, बघा ना भाऊजी,
काय काय झालं? काय चाललंय?
काही नाही deputy, मी कुठं काय केलंय?
काय होतंय? काय झालंय?
भाऊजी यांना सांगा बरं काहीतरी. यांना जर काय कमी जास्त झालं तर मी काय करणार आहे बरं?
का बरं काय करत होता?
बघा ना तिकडं वरती. आणि हे बघा, काय मला काही समजत नव्हतं, काय करू?
ए बावळट झाला का काय तू? एवढी काय तू याच्यावर कोणी आली लटकायला लागला वर?
अरे काय यार, तू काय जीवन संपाय निघाला काय भाऊ?
अहो
काय झालंय तुमचं नेमकं? दोन नवरा बायकोचं भांडणं झाले का?
नाही हो, काही नाही.
मग मग
नाही नाही, भांडणं नाही झाले, फक्त मी त्यांना बाहेर जाऊ देत नव्हते म्हणून ते तसं काय करत होते.
हा
पण भाऊजी तुम्ही सांगा बरं, तुम्हाला पण काही समजत नाही का? तुम्ही कशाला त्यांना घेऊन फिरता? तुम्ही घेऊन जाता त्यांच्या, तुमच्या सोबत यांना येऊ नाही दिलं म्हणून म्हणून हे असं काय करायला लागले.
नाही श्यामारे आरोप आहे. अरे आम्ही काय घेतलो तो तुला करू घेऊन रे?
ए अरे बाबा तुझ्या बायकोला दाटव ना. आम्ही आम्ही काय तुला बळच देत होतो का?
अहो आरोप नका करू आमच्या.
आम्ही तर नाहीच म्हणलो त्याला उलट.
अहो मग ऐकून तर घ्या तुम्ही, काही ऐकूनच घ्या ना तुम्ही माझ.
अरे काय ऐकून घे, येडा झाला काय तू? तुझी बायको खुशाल आमच्या आळ खाती आणि ऐकून घ्या.
काय ऐकू घेते, काय बोलायला लागल्या पहा आरोप करायला लागले. आणि तू काय रे, तू काय
आबा तसं नाही अण्णा.
अरे काय बोलतो खुशाल आमच्या आला असतं त्या बाईने नंतर आपलंच आळ घेतला असता.
होय बरं झालं योग्य आला टाइम आला आम्हाला घेऊन आलो म्हणून ठीक आहे ना रे.
हा आणि एवढं तुला सांगतो तो गावात काय पडले रे चकाट्या मारायचे एवढं नाही बायको म्हणतो नको जाऊ एवढं.
तू गप ना, तू 2 मिनिटं, तू काय लागले?
काय गपराय गपराय, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काही समजत नाही.
अण्णा हे ना ह्यो बालट आला असता आपल्यावर. आणि तुम्हाला म्हणत होतो मी याला काय जत्राला घेता म्हणून, हेच पळत आलं तिथं टी शर्ट घालून. आम्ही काय बोलतो बोलायला आलो तुला.
अहो तुम्ही 2 मिनिटं शांत राहा बरं.
गप तू गप आहे एकदम, आता तू शांत राह. मी बोलतो ना. अहो अण्णा deputy तुम्ही ऐका ना.
अरे काय बोलतो, काय झालंय?
अहो काही झालं नाही, मी घरात आलो, मला तिने घरात डांबून ठेवलं.
हा हा
मी आपलं झोपलो होतो, मला काय म्हणत ह्या अंगावून त्या अंगावर होय, सहज नजर गेली पंख्यावर, ते धूळ लागलेली होती.
हा हा
मग मी म्हणलं आपलं खुर्ची घ्यावा, फडकं घ्यावा आणि धूळ पुसावा पंख्यावरची, म्हणून वर चढलो होतो.
हा.
ती बाई काय ऐका ना, ती बाईने धरलं हाताला खाली घेतलं आणि बाहेर बोंबलं सुटली. ते जेव्हा गेला सांगा गावातले माणसं बोलवून, आणि तुम्ही मग ऐकून घ्या ना काही ती आरोप करती तर.
अरे भल्या माणसा, बायकोला तवा सांगत ना, आरडा झाला गावामध्ये सगळीकडं.
मग
आणि बरं झालं आमच्या आमच्या हा
अरे आमच्या एका आजारी धीर सोडा ना पा.
मग मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, तुम्ही मला कोणी बोलणंच द्याय ना.
काय हो, मग तुम्हाला हे सगळं पहिलं आधीच नाही का सांगता आलं मला?
तू बोलून दिलं का मला? फारा फारा ओरडून बाहेर नेलं लगे गावातले लोक बोलून घेतले सगळे.
अण्णा लोक म्हणतात ना, हा मला सांगा, ह्यो काठड्या याला हिंडाई सवय लागली, ह्यो गावात हिंडतो.
हो
बाबा कधी येतो रे आम्ही तुला बोलायला? तुला तू आला नाही तर आम्हाला करमत नाही का?
अहो ते उलट आपण ज्याल्यालाही समजून सांगतो राव, ज्याल्यामुळे हे काही चुकीचं करू नये म्हणून.
हा उलट तुम्हाला सांगतो, हे आले ना घरी काम करीत जा, बायकोला जरा मदत करू लागायचं, आमचं चांगलं चांगलं आहे.
मग तेच करत होतो ना मी, पंखा पुशीत होतो.
नाही रे बाबा, याच्यामुळे एखाद्या बारला आपला अंगलट येईन आणि बाद राहा. तू जर आमच्या संघ परत दिसला आणि आमच्या जर आला ना तो तगडीच मोडतो मी आता.
अहो पण ऐकलं का तो काय करीत होता?
काय अहो बघा ना मग आता पंखा पुसतो या बायकोच्या डोक्यात वेगळंच आलं.
पंखा पुशीत होता. अरे धचामा झाला ना यो.
हा
मी आलो होतो तेव्हा सांगायचं ना का पंखा पुसायचं होता.
मला कळलंच नाही तिला काय वाटलंय ते. मला वाटलं पंखा पुसायला बोलू राहिली काय कोणाला.
नशीब
मी म्हणलं कशाला 4-5 जण लोक.
नशीब बायको गेली नाही आपलं केस करायला.
अरे गरबाडो दांडीच्या आमा.
काय बाबा मा बार काळी उलटायची बारी आली. मग ह्यो बांधर सांगतो तसा आला.
मग कोणी येत नव्हते माहिती गावातले, हे बरं झालं दिसले तेव्हा आले ते.
भले गुरु, चला परत येऊ नको आमच्यात.
आणि आणि समजून उमजून प्रपंच करा.
काय तुम्ही मला आता आधीच सांगायचं ना. बरं बरं झालं, पुसतच होते ना. बरं तुम्ही हा पंखा पुसा तोपर्यंत मी डबे काढते, तेवढे डबे पण पुसून घ्या लगेच.
अरे बायको एका भिताड तू,
आता काय झालं?
मी काय करायला लागलो की डबे घासायला गाडे का तो आता?
डबे नाही करा जरा बरं वाटन. आणि बरं का, पण मी खरं सांगते तुम्हाला, मी लय घाबरले होते.
हा मग आता असं कर, डबे घासतो पण संध्याकाळी जत्राला जाऊ दे मला त्यांच्या संग, बरं का?
<laughs> बरं बरं, जा जा,
गेले कधी या.
चला घरात.